श्री शिवाय नमस्तुभ्यम. हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळेजण? नक्कीच आनंदात असाल. तुम्हाला आजचा दिवस खूप आनंददायी आणि सुखदायी जावो एवढीच भोलेनाथाची चरणी प्रार्थना करून आजचा ब्लॉग सुरुवात करते. आम्ही कोल्हापूरला निघालो होतो ज्योतिबा दर्शनासाठी आणि काल व्हिडिओ नाही टाकता आला म्हणून आज टाकला आहे. रविवारी चाललो होतो आम्ही. आणि हे बघा, अथर्व बेकरी आहे, अथर्व हॉटेल म्हणून खूप छान नाश्ता सेंटर आहे जाताना कोल्हापूरला.
बस मग बटाट्याचं घे.
आम्ही गाडी थांबवून नाश्ता घेतला. सर्वांचं नाश्त्यासाठी वेगवेगळे मेनू मागवले. मी मात्र रविवार असल्यामुळे हे बघा फक्त वेपर्स आणि नायलॉनचं साबुदाणा चिवडा असं मिळून मी दोन्ही घेतलं माझ्यासाठी.
हो बाया, घे तुला पण हे थोडं थोडं. हा, अरे घे घे, तुला आवडतं वेपर्स.
आणि खूप छान वाटलं तिथं मेदूवडा. माझ्या बहिणीचा मुलगा, आम्ही बहिणी बहिणी सख्या बहिणी सख्या जावा आहोत. माझा बहिणीचा मुलगा मोठा आणि माझा एक मुलगा, माझे मिस्टर आणि आमच्या बहिणीचे मिस्टर, असं सगळेजण आम्ही पाच जण गाडीतून गेलो होतो देवासाठी दर्शनासाठी. मग हे बघा, जाताना नरसोबाची वाडी म्हणून लागते ना, मग तिथं अगोदर दत्त मंदिराचं दर्शन, दत्ताचं दर्शन केलं. खूप छान आहे तिथं दत्त मंदिर. तुम्ही केव्हाही जाईल ना तेव्हा खूप छान वाटतं. आणि तो फोटो टाकलेला आहे तो यमाईच्या दर्शनाचा आहे. यमाईच्या तिथे ही भेळ मिळते बघा, सर्वांना भेळ खूप आवडते. आणि मग माझा रविवार होता, मग सर्वांनी खाल्लं, खूप मजा आली सर्वांना.
गेला व्हिडिओ चालू केला ना मग बंद.
आणि तिथं गेलं की गर्दी तर खूपच असते, सगळीकडेच असते, कारण सुट्ट्या आहेत, सगळेजण देवदर्शनासाठी येतात. आणि दहावीचे रे निकाल लागलेला आहे आत्ताच, त्यामुळे सगळे मुलं चांगले मार्क पडलेले आहेत, त्यामुळे पण लोक खूप येतात, गर्दी खूप असते इकडं. आणि आम्ही पण दर्शन करून निघालो होतो. ज्योतिबाच्या तिथं नाही व्हिडिओ काढता आला, इतका गुलाल उधळतात ना, मग अजिबात तिथे हे करता येत नाही. मग आम्ही सहा साडेसहाच्या दरम्यान सहा वाटेमध्येच असं नाश्त्यासाठी थांबलो होतो. आणि खूप छान इथं पण हे हॉटेल आहे. नाश्ता नाही, आता जेवण करायचं होतं सर्वांनी. मग कोणी मागितले शेंगभाजी, कोण म्हणतं की व्हेज मराठा पाहिजे, कोण म्हणतंय मला डाळ फ्राय पाहिजे, असं सर्वांनी मिळून सगळ्यांचे वेगवेगळे मेनू सांगितले. रोट्या मागवल्या, मसाला पापड आणि राईस झालं. एवढं झालं की मस्त जेवण झालं.
मग काढू दे, तुला काय त्रास व्हायला लागलाय?
आणि हॉटेलचा थोडासा व्ह्यू घेतला आणि जेवण करून आम्ही निघालो परत.
का?
आणि खूप मजा आली, खूप छान वाटलं. देवदर्शनाच्या निमित्तानं आपण जेव्हा बाहेर जातो ना तेव्हा मन खूप प्रसन्न राहतं. तुम्ही सर्वजण असे घरातली ट्रिप काढत जा आणि देवाला जाऊन बघा, खूप छान वाटतं, खूप मन प्रसन्न होतं. कारण या कलियुगाच्या आणि ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये ना असे थोडंसं वेळ देणं पण गरजेचं आहे स्वतःसाठी. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि नक्कीच सपोर्ट करा. मला माझं गरज आहे, प्लीज सपोर्ट करा.